प्रणितीताई, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
प्रणितीताई, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
काँग्रेस पक्षाच्या, काँग्रेस पक्षाच्या. काँग्रेस पक्षाच्या. प्रणितीताई, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
प्रणितीताई, तुम्ही आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
काँग्रेस पक्षाच्या.
विजय असो.
विमानसेवाच्या जाहीर निषेध करतो. सोलापूर मुंबई पाहिजे, सोलापूर हैदराबाद पाहिजे, रोजगार पाहिजे. प्रणितीताईला भाजपचे लोक विमानाची तिकीट पाठवलं, त्याचा मी निषेध करतो. आणि हे सिंदूर हे गुजरातची लेकीला द्या, सोलापूरची लेकीला तिकीट नको हवे. काँग्रेस पक्षाच्या, काँग्रेस पक्षाच्या. प्रणितीताई, तुम्ही आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
प्रणितीताई, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
तिला सोलापूर टू गोवा विमानाची तिकीट काढून दिलेली आहे. ते काढून देण्यापेक्षा प्रणितीताई तर सोलापुरातच आहे. प्रणितीताई फक्त गावभेट दौरे, दुष्काळग्रस्त लोकांची मदत, जे पाऊस आला, पाऊसचे शेतकऱ्याचे नुकसान झालं, त्याची मदत करतात, इथंच आहे सोलापुरात. आणि प्रणितीताईला गोव्याची तिकीट देण्यापेक्षा ते सोलापूरची लेक आहे ताई, ते गुजरातची लेकीला हे सिंदूर पाठवायचं आम्ही काम करतो. ते आनंद जाधवला आम्ही सिंदूर देणार आहे. त्यांनी ते गुजरातची आमची जे लेक आहे, ते आमची जी मोठी बहीण आहे, ते बहीणला सिंदूर पाठवण्याचे ते काम करावं. आणि दुसरं, प्रणितीताईंनी जेवढं 10 वर्षात जे दोन खासदार होते, त्यांच्या 10 वर्षात त्यांनी इतके दौरे केले नाही जितके दौरे प्रणितीताईंनी 6 महिन्यात केले. आणि आनंद जाधव किंवा भारतीय जनता पक्षाला जे गोवा विमानसेवा चालू केलेली आहे, अभिमान आहे, आम्ही त्याचा निषेध करतो. सोलापूर टू गोवा जाण्यापेक्षा सोलापूर टू मुंबई करायचा होता, सोलापूर टू बेंगलोर करायचा होता, रोजगार वाढलं असतं. इथले जे युवा वर्ग आहे त्यांनी गोव्याला जाऊन का जुगार खेळणार का दारू पिणार का काय करणार? तुम्ही काय शिकवण देत आहे तर सोलापूरच्या युवा वर्गाला? सोलापूर ते मुंबई चालू करा, सोलापूर ते बेंगलोर चालू करा, हैदराबाद चालू करा, रोजगार वाढला पाहिजे. आणि ते सोलापूर गोवाचे आम्ही निषेध करतो.